नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर अंगणवाडी सेविका मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी खुशखबर आलेली आहे. अंगणवाडीबद्दलचा आता नवीन जी आर आलेला आहे आणि हा जी आर कालच आलेला आहे आणि त्या जी आरमध्ये काय आहे अंगणवाडीबद्दल याबद्दल सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तसेच तुम्हाला मी एक गोष्ट सांगू इच्छितो की या चॅनलवर मी नवनवीन अपडेटेड व्हिडिओ आणत असतो, जसं की अंगणवाडी मदतनीस ताई भरती यांच्या स्टेबद्दलची माहिती किंवा आणखीन जे सेविकाताई आहे यांच्या पदभरतीची, पर्यवेक्षिका मॅडम यांच्या पदभरतीबद्दलची माहिती. आता नुकतीच अदितीताई तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की पर्यवेक्षिका पदभरती आम्ही काढणार आहोत आणि कधी काढणार याबद्दलची माहिती जशी लवकरात लवकर माहीत पडेल तशीच आम्ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवणार आहोत. तर या चॅनलवर मी असेच नवनवीन अपडेटेड व्हिडिओ आणत असतो, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया तो जी आरमध्ये काय लिहिलेलं आहे, सर्व काही माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्रांना आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करण्याची करण्यास मान्यता देण्याबाबत. तर हा जो शासन निर्णय आलेला आहे अंगणवाडी केंद्रांना हायटेक अंगणवाडी करण्यासाठी, म्हणजे जे की जे अंगणवाडी केंद्र आहेत त्यांच्या या केंद्रांना स्मार्ट अंगणवाडी मध्ये कन्वर्ट करण्यासाठी जे स्मार्ट अंगणवाडी किट आहे याच्या खरेदीसाठीचा शासन निर्णय आहे. तर बघा, तारीख बघू नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस इथं दिनांक तुम्हाला दिसणार आहे. तर त्याखाली आता बघू काय लिहिलं आहे त्यांनी. तर बघा, प्रस्तावना. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत आरोग्य, पोषण आहार, पूर्व प्राथमिक शिक्षा या बाबी पुरवण्यात येतात. याकरिता सदर अंगणवाडी केंद्राचे आदर्श अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतरित करणे आवश्यक आहे. सदर केंद्रांमध्ये मुलांना आनंददायी वातावरण, पूर्व शालेय शिक्षण, आरोग्य, पोषण आहार देण्यात येईल. तसेच किशोरवयीन मुली व महिलांना कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत प्रशिक्षित करता येईल. याकरिता अंगणवाड्यांचा दर्जा सुधारून व त्यांच्या पायाभूत सोयी सुविधांमध्ये वाढ करून त्यांना आदर्श अंगणवाडीमध्ये रूपांतरित करण्यास संदर्भाधीन क्रमांक एक येथील शासन निर्णय दिनांक अकरा चार दोन हजार सतरा रोजीचे शासन निर्णयान्वये मान्यता दिलेली आहे. तदनंतर शासन सदर शासन निर्णयातील मंजूर दर रुपये एक लाख पासष्ट हजारच्या मर्यादेत आदर्श अंगणवाडी साहित्यामध्ये बदल करण्यास संदर्भाधीन क्रमांक दोन येथील दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे.
त्या अनुषंगाने आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्रांना आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट उपलब्ध करून देण्यासाठी दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीस रोजी ई निविदा प्रकाशित केली असून त्या अंतर्गत मे मुनिना कमर्शियल प्रायव्हेट लिमिटेड हे एल वन निविदाधारक ठरले होते. सदर निविदेअंतर्गत प्राप्त झालेल्या प्रति स्मार्ट अंगणवाडी किट रुपये एक लाख चौसष्ट हजार पाचशे साठनुसार मे गुनिना कमर्शियल प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडून रुपये एकोणचाळीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख ऐंशी हजार आठशे एवढ्या रकमेची दोन हजार चारशे तीस स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करण्यास व त्याकरिता येणाऱ्या खर्चास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय बघा इथं काय आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी केंद्रांचे आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट उपलब्ध करून देण्यासाठी एल वन निविदाधारक मे गुनिना कमर्शियल प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडून प्रति संच रुपये एक लाख चौसष्ट हजार पाचशे साठ सर्व करासहित प्रमाणे सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता एकूण चोवीसशे तीस संच खरेदी करण्यासाठी एकूण एकोणचाळीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख अस्सी हजार आठशे रुपये स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करण्यास व सदरच्या खर्चास खालीलप्रमाणे शासन मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, या प्रकारचं यांनी शासन मान्यता दिलेली आहे. जे किट आहे खरेदी या प्रायव्हेट लिमिटी लिमिटेड कंपनीकडून होणार आहे सर्व किटची खरेदी आणि ते सर्व अंगणवाडी केंद्रांना वाटप करण्यात येणार आहेत. तर सदर आदेश खालील अटी व शर्तींच्या अधीन राहून निर्गमित करण्यात येत आहे. तर बघा, हे त्यांनी काही अटी शर्ती इथं दाखवलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत. जसं की सदर खरेदी करताना ई निविदेतील अटी व शर्तींचे पालन तंतोतंत करावे, तसेच ई निविदेत स्पष्ट केल्याप्रमाणे पुरवठा केला जाईल याची दक्षता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी घ्यावी. तर यामध्ये आणखीनही काही अटी व शर्ती आहेत, तुम्ही बघू शकता. तर महत्त्वाचं इथं तुम्ही बघू शकता तिसऱ्या नंबरची जी अट आणि शर्त आहे की पुरवठादाराने वरीलप्रमाणे स्मार्ट अंगणवाडी किट साहित्याचा पुरवठा व अंगणवाडीचे आदर्श अंगणवाडीचे रूपांतरण करण्याचे कामकाज अंगणवाडी स्तरावर करण्यात यावे. पुरवठादाराकडून स्मार्ट अंगणवाडी किट साहित्य विहित कालावधीत संबंधितांना प्राप्त होण्यासाठी पुरवठा करण्याचा अंतिम दिनांक पुरवठाधारकास बंधनकारक राहील. तर बघा, इथं काही अटी व शर्ती जे की पुरवठाधारक आहेत त्यांच्यासाठी दिलेल्या आहेत आणि स्मार्ट अंगणवाडी बनवण्यासाठीच हे काम चालू आहे. म्हणजे आदर्श अंगणवाडी, त्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट हे जे आहे ते अंगणवाड्यांना मिळणार आहे. आणि तुम्ही बघत असाल की अदिती तटकरे ह्या जेव्हापासून महिला व बालविकास मंत्रालयावर मंत्री झालेले आहेत आणि त्यांनी त्यावेळेसपासूनच महिलांसाठी आणि बालकांसाठी नवनवीन निर्णय घेणे सुरू केलेले आहे. तसेच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठीचे निर्णयसुद्धा त्यांचे खूप चांगले आलेले आहेत. काही निर्णय त्यांनी खूप चांगले घेतलेले आहेत. बस आता फक्त कसं आहे की मदतनीस भरतीचा जो स्टे आहे तो हटला पाहिजे. तो लवकरात लवकर हटवण्याचे काम जर त्यांनी केलं तर मग मदतनीस जे आहेत मदतनीस त्यांना खूप मोठा आसरा मिळेल, सहारा मिळेल. कारण की त्या आता खूप दिवसांपासून या स्टे हटण्याची वाट पाहा पाहत आहेत. प्रत्येक व्हिडिओच्या कमेंट्समध्ये काही जे महिला आहेत त्या विचारत असतात की मदतनीस स्टे कधी हटणार. कालच मी व्हिडिओ टाकला होता की मदतनीस ताईंना आता डायरेक्ट थेट सेविका पदावर भरती करण्यासाठी जे आदेश आलेले आहेत, परंतु त्यामध्ये स्टे हटलेला नाही आहे. स्टे अजून बाकी आहे कोर्टाचा, तो कधी हटणार? कारण की ते मग सरळ सेवेने जसं जे जाहिरातीद्वारे जे भरती असते ते होणार असते, परंतु आता जे आहे ही सेवा ज्येष्ठतेने जे भरती आहे ते होणार आहे. कारण की आता तुम्ही असं मदतनीस पदावर रुजू झालेले आहात, तुम्हाला किती वर्ष झाले आहेत, तुमचं वय काय आहे, तुमचं शिक्षण किती आहे, यानुसार तुम्हाला जे सेविके पदावर भरती आहे ते थेट होणार आहे तुमची. तर डायरेक्ट पदावर भरती, कारण की आता जे अंगणवाडीमध्ये लागलेले नाही आहेत, जे इच्छुक आहेत ते मदत मदतनीस भरतीच्या, तर त्यांच्यासाठी हा स्टे कधी उठणार आहे हे लवकरात लवकर कळेल. कारण की यासंबंधीची हालचालसुद्धा सुरू झालेली आहे. जसं कळणार लवकरात लवकर व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.